मित्रांनो, आज धामणी गावात बाळूमामाची मेंढरा आलीत आणि नागरगोजे मावशींनी, बरोबर ना?
हो.
त्या मेंढरा, हां, नाव काय मावशी तुमचं?
लतिका नागरगोजे.
बरं, आज मामांच्या मेंढराला बोलवून चारा दिला तुम्ही.
हो.
काय सांगचाल मामाबद्दल?
आमची त्यांच्यावर श्रद्धा आहे. आम्हाला हाय त्याच्यातच बरकत येते. त्यांनी खाल्लं म्हणून आम्हाला कमी पडत नाही.
बर, म्हणजे मामांच्या आशीर्वादानं भरपूर काय आहे तुम्हाला?
आम्हाला भरपूर आहे.
बर, का?
ही एक आहे आणि थोरला एक आहे, दोन मुली आहेत त्या.
हां.
मालक वारले तर.
पोलीस आहे एक.
हो.
म्हणजे मामाच्या आशीर्वादानं भरपूर काय आहे तुम्हाला?
हो.
कधीपासून तुम्ही म्हणजे मामांच्या संप्रदायात किंवा मामांवर श्रद्धा कधीपासून आहे तुमची?
आता म्हणजे मामांच्या इकडं आम्ही जाते, मी दोनदा गेली या.
आदमापूरला?
हो.
बरोबर.
आणि आता पण जाणार आहे पुढच्या महिन्यात जाणार आहे.
बघा, पहिल्यांदाच आलाय तुमच्या गावात?
हा?
पहिल्यांदाच आलात का मेंढर तुमच्या गावात?
नाही, गेल्या वर्षी पण आलते.
त्यावेळी पण तुम्ही चारा दिला होता?
हा?
त्यावेळी पण चारा दिला
तेव्हा मी इथं नव्हते, मी आजारी होते.
आता व्यवस्थित आहे सगळं?
हाय व्यवस्थित.
बेकोडीकर मामा, काय सांगचाल इथल्या गावाविषयी?
गाव भरपूर चारा देते आणि सेवा बाळूमामाच्या मेंढी माऊलीची करते.
तर ओके मित्रांनो, बघा, एवढा चारा दिला आहे त्यांनी आणि त्यांनी चारा दिला आहे मामांना. मामांना 1 रुपयाचं दिलं तर मामा 10 रुपये देणार मामा आहे आणि ह्यांनी चारा दिला, यांना भरभराटी मामाच्या आशीर्वादाने येईल. धन्यवाद.